राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी लाडकी बहीण योजना आणली. या लाडक्या बहीण योजनेमुळे राज्यातील महिलांना मोठा दिलासा मिळाला आहे. फडणवीस यांच्या दूरदृष्टीमुळे अकोलेकर महिलांमध्ये आत्मविश्वास तर निर्माण झालाच आहे, त्याचबरोबर त्यांना दर महिन्याला येणारे हक्काचे पैसे देखील आता मिळणार आहे, याची शाश्वती सुद्धा निर्माण झाली आहे. नमस्कार. उपमुख्यमंत्र्यांनी जी लाडकी बहीण योजना ही अंमलात आणलेली आहे, या योजनेचा लाभ तुम्ही घेतलेला आहे, याचा आनंद तुम्ही कसा व्यक्त कराल की राखीच्या पर्वाला आणि तुम्हाला ओवाळणीत बँकेत पैसे अगदी हक्काचे पैसे जमा झाले, तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला खूप छान वाटलं मॅडम, तीन हजार रुपये भेटले आणि आम्ही मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण झालो याच्यात सर्वात जास्त आम्हाला आनंद आहे आणि सर्वांना भेटत आहे पैसे, याच्याबद्दल बी खूप धन्यवाद आहे त्या भावाला आमच्या. आणि आमच्याकडून कधी झालं असतं आम्ही राखी पाठवणार आहे.
हो हो ताईंनी खूप सुंदर अतिशय आनंद व्यक्त केला आहे. आपल्या लाडक्या उपमुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जी देवेंद्र फडणवीसांनी आणलेली आहे, त्यांची अशी इच्छा आहे आणि मला खरंच सांगावंसं वाटतं की त्यांनी इच्छा व्यक्त केली आहे की जर अशी कधी मला संधी मिळाली तर मी त्यांना राखी सुद्धा पाठवणार, इतका आनंद त्यांनी व्यक्त केला आहे. आमच्या ताईंना सुद्धा उपमुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रचंड लाभ मिळालेला आहे आणि ताईकडनं आपण तो आनंद व्यक्त करून घेऊया.
फडणवीस साहेबांनी खूप छान केलं आहे, ही योजना आहे खूप छान काढली आहे, गोरगरिबांना पैसे मिळत आहे.
राखीच्या पर्वावरती ओवाळणी म्हणून तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या बँकेत जमा झाले, हक्काचे तुमचे हे पैसे जमा झाले, त्याबद्दल तुम्ही देवेंद्र फडणवीसांना काय दोन शब्द आनंदाचे बोलाल?
फडणवीस साहेबांनी आम्हाला पैसे दिले, खूप आनंदाची, खूप बहीण लाडकी बहीण योजना ही खूप छान केलं त्यांनी.
जे ही योजना आलेली आहे त्या योजनेबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
सर्वप्रथम तर मी देवेंद्र फडणवीस सरांशी सरांना आभार व्यक्त करते, कारण की त्यांनी ही योजना सुरुवात केलेली आहे आणि आमच्या खात्यामध्ये पैसे सुद्धा जमा झालेले आहेत.
आज राखी पौर्णिमेला भावांकडनं सुंदर ही ओवाळणी तुम्हाला मिळालेली आहे, त्याबद्दल तुम्ही अतिशय आनंद व्यक्त केला. धन्यवाद ताई. तुम्हाला छान वाटतं या योजनेबद्दल?
हो, खूप छान वाटत आहे आणि त्यांना परत मी एकदा धन्यवाद व्यक्त करते.
लाडकी बहीण योजना आणलेली आहे, त्या योजनेचा लाभ आमच्या ताईंनी घेतलेला आहे. ताई दोन शब्द बोलू इच्छितात. ताई, तुमचं नाव काय?
माझं शुभांगिनी शिंदे.
मुख्यमंत्र्यांनी जी योजना आता आणली आहे त्या योजनेचा लाभ तुम्हाला मिळाला आहे?
भरपूर मिळाला आणि सर्वांना मिळाला आणि सर्वजण आनंदित आहे आणि त्यांच्या बहिणीच आहे समजा सर्वांनी, आणि आम्हाला सर्व पुष्कळ आनंद झाला. आम्हालाही पण असं वाटतं की आमचा भाऊ आमच्या पाठीशी आहे.
पाठीशी आहे. अतिशय सुंदर गोष्ट ताईंनी बोलली आहे की मुख्यमंत्री योजनेचा आम्हाला सुद्धा लाभ झालाय आणि असं वाटते की उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अक्षरशः आमच्या पाठीशी आहेत. कुणाच्या आजारपणात तर कुणाला मुला मुलींच्या शिक्षणासाठी या लाडकी बहीण योजनेचा फायदा होणार आहे. ही लाडकी बहीण योजना आता फक्त योजनाच नसून ही प्रत्येक महिलांचा आधार म्हणून समोर आलेली आहे. मी नेहा पाटील, कॅमेरा पर्सन पवन हिगडेसोबत R R C news Akola.